राम राम मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेत. माणसाला 6 वाजले ब्लॉग सुरू करू राहिला. विषय असा आहे, ट्रॅक्टरसाठी आपण एक वस्तू आणली, ती वस्तू बसवायसाठी आपल्याला पेरणी यंत्र सोडायला पडेल. तर चला, ती वस्तू जस्ट आता आली आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं व्हिडिओ आता सुरू करतोय मी. ट्रॅक्टरला अडचणीत लावेल हो. संपलंय हिचं काम, तर डायरेक्ट 4-5 महिन्यांनी गावाच्या वेळेस. आहे का अजून? आहे अजून एक गिराईक पेंडिंग उतरली नाही का? डायरेक्ट तिकडं मोक्यात घेऊ ट्रॅक्टर. हे पहा, ही वस्तू आहे ती की आहे साखळी, म्हणजेच लोअर लिंक पाहू शकते. Swaraj 724 orchard, lower link chain, Deepti enterprises, Deepti genuine spares. पकड. इकडे पाहू शकते, कांदे भरायचं काम चालू आहे, निवडायचं. काका मार्केटला जायला होते नाशिकला, तिथून घेऊन आले स्पेअर.
जय श्रीराम.
काय भाव गेले कांदे?
आणि खाद होती आपली.
काय भाव गेली?
गेली केस पुढे.
किती?
700 रुपये.
700 रुपये. पाहू शकता, याच्यापेक्षा तर लईच हेवी जाड आहे. हे पण बारीक आहे. एक पाहू शकते किती जाड आहे. आणि याला नट पण येत. ओल्ड मॉडेलचं दिसतंय ते, पहिल्याच हेवीच होतं असं. शिरे वजन काटा आण घे. असा जुगाड करेल होता आपण तारीचा. एका बाजूचं खोललंय, टापलिंग पण काढून घेऊ आता, म्हणजे बसवायला सोपं होईल. काय रे बा, याला काय झालं?
भंगारवाल्या कोण गेली.
हा काय ते काढू राहिली. आणि आपण काटा आणला होता या दोघांचं वजन करायला, जुन्या साखीचं नवीन साखीचं. याच्यात लो बॅटरी, आपण एक जुगाड करू, हे आपल्या रिमोटच्या शेल याच्यात टाकू. मित्रांनो, काटा चालू झालाय, हे पाहू शकते. आता हे जुन्या याचं वजन करून पाहू. 826 ग्रॅम आहे. नवीन पाहू, नवीनचं वजन करून पाहू. हा बरोबर आहे. आता 1 kilo 300 gram. After market heavy देईल, तर हे खोलून घेऊ. चव्हाण डायरेक्ट तुकडाच होईल. झटकी खाऊ खाऊ इकडे इकडे इकडची पण लवकरच यायला बसली कामावर. मोठा लागेल.
मोठा लागला.
कितीला गेलंय काका?
ही 500 रुपये.
कंप्लीट 500 रुपये. हेवी आहे म्हणायला. हे काही निघूच नाही राहिलं बुवा. पानच बसत नाही तिथे. बसला बसला बसला.
गायबान घेऊ ना आपण पहिले हा.
थांबा थांबा, हे करून घेऊ. हे पाहू शकते, हे केलं किती वेळ. हे पण इथून काढू शकतो, कारण की याला फक्त पिन आहे, लॉक पिन आहे फक्त. हे निघेल पूर्ण बाहेर. हे भारी काम आहे भाऊ.
निघाली बो का नाही? बरोबर आहे, हां बरोबर आहे. ऑइल बिल टाकायला पडेल. अशी काय सिस्टीम राहते अशी अशी. हां, ट्रॉलीची पिन कशी टाकत तसं सिस्टीम आहे. ये थोडं ये फिरवा ही. नाही, याला नाही बहुतेक सिस्टीम. ओल्ड मॉडेलचंच वाटत आहे मला. पूर्ण आखडून घ्या बरं याला. याला हे लॉक पण आहे की याला नाही जुन्या याला. हे साक्यांचं सर्वात भंगार काम आहे. या ट्रॅक्टरला दुसरं काही पर्याय नाही साक्यांशिवाय, कारण की नेहमी असं इकडे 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 होत राहतं. पाठीमागे जे पण आहे ते हालत हालत राहतं असं असं. त्याला मोठ्या स्वरात सारखं पाहिजे होतं पिन टाकायचं काम फक्त, मग ते नाही. हे भंगार काम आहे एकदम. हे पाकी ते हालत फिरत नाही तिथं. ऑइल मारायला पडेल त्याला, यालाच फिरून घ्यायला लागत होतं.
गाळा किती पडेल होय ना.
पाहू शकते गा किती पडेल. ये पा काय हे माझ्या मते फिट करून घ्यायला लागत होतं. सुरुवातीचा इथं अभ्यास चाललाय. त्याच्या आधी आपण जनावर वगैरे आवरून घेऊ. त्यांचा टाइम झालाच आहे. ते पहा आपली मनी, हे आपला झेंडे जॉली, झेंडे झेंडे जॉली. माझा स्टॉक बांधो सगळं. झेंडे जॉली पण बांधिली. चला शिरे घे दरवाजा लावून. चला मित्रांनो, आधी पहिले ऑइलची बुदली शोधू, ऑइल टाकून पाहू. हा, भेटली भेटली भेटली. कुठं गेली ही साकी आहे ना मित्रांनो, काही कामच करीत नव्हती बरं का, फक्त नावाला होती. मेन म्हणजे आम्हाला काही इकडे तिकडे करायची गरज पडली का हीच आम्ही लांबवायचो, जी की आत्ता पण वर्क करती.
ते कलर आहे ना, कलरमुळं हे नाही होत, वर्किंग होत.
हा एक काम करू, हे खोलून थोडं आखडून घेऊ. ही इकडचं लय लांबी खोलून घेतो, आपल्यालाच खोलायला पडेल. ही निकाला पिन इसका ऐसा सिंपल जुगाड आहे. ही पिन लय बारीक आहे साली. पहिली जाड आहे, पहिली दाखवतो तुम्हाला. पहिली पण बेंड होईल, आउट नाही गेली फार. अरे निघ, मग हीच आता बरी, पाहू काय होईल तेव्हा. तर हे थोडं आखडून घेऊ. ऐसा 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 ऐसा. तर मित्रांनो पाहू शकते आखडून बिकडून एकदम स्क्रू ड्रायव्हरने एकदम इकडूनचं माप घेऊन इकडूनचं माप घेऊन फेस टू फेस केलंय. त्यात माती अडकेली. आत्ता कुठे निघाली. आणि मित्रांनो याला काही वेल्डिंग नसती बसली बरं का. आणि हे आपण शोरूम मधून नाही गेले, बाहेरूनच परचेस करेल. आणि मित्रांनो सगळं काय असं आवरलेलं आहे. आणि तुम्हाला एक माहिती देतो मी, हा जो आपला ट्रॅक्टर आहे 2018 मॉडेल आहे, जो की फर्स्ट टाइम रेड कलर मध्ये लॉन्च झालेला हा ट्रॅक्टर आहे. म्हणजे फर्स्ट टाइम ऑर्चर्ड ट्रॅक्टर मध्ये पॉवर स्टेअरिंग रेड कलर मध्ये चालली होती आणि म्हणून आपण रेड कलर घेतला. रेड कलर मध्ये आली होती, त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी ब्ल्यू मध्ये आली. आणि या ट्रॅक्टर मध्ये अजून एक मॉडेल येतं नॅरो ट्रॅक म्हणून, म्हणजे पाठीमागची टायर साईज बारीक राहती. पाठीमागची जी तुम्हाला मागून दाखवितो, पाठीमागची जी रुंदी ती पण बारीक राहती, टायर साईज पण बारीक राहती. हा जो गिअरचा लिव्हर आहे हे थोडं इथं राहतं, स्ट्रेट राहतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून जागा त्यांनी म्हणजे रुंदी थोडी कमी करेल राहते, त्याच्यामुळे त्याला नाव दिले नॅरो ट्रॅक. असा काहीच विषय. तर लेटेस्ट ट्रॅक्टर येऊ राहिले ना, त्यांच्यामध्ये पाठीमागचा हिस्सा पूर्णतः वेगळा आहे. पाठीमागचा भाग त्यांच्यामध्ये असा हा जो आहे ना, ही लिंक आहे ना, अशी इथून येते आणि इकडं बेंड होऊन बाहेर निघते दोन्हीकडून बरं का. जसं स्ट्रेट आहे, तुम्हाला फोटो दाखवून देईल. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये विषय कसा आहे, बाहेरून साखळ्या देईल त्यांनी, याच्यामध्ये आहे आतून साखळ्या, काहीसा फरक. आणि मित्रांनो विषय असा येतो, ट्रॅक्टरला 2018 मॉडेल आहे, 6-7 वर्ष झाले ट्रॅक्टर. आणि 6-7 वर्षात दोन गोष्टी त्याच्यात तुटल्या आहे बरं का. दोन म्हणजे एक गोष्ट तुटली नसती, त्याच्यात आमची चुकी आहे, तो म्हणजे क्लच रॉड ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्यामुळे आणि क्लच रॉड खाली असल्यामुळे एकदा कुपाट्या कापाट्या नव्हत्या, खाली लाकडं पडेल होते थोडे, त्याच्यावरतून ट्रॅक्टर घातला होता काकांनी, तेव्हा ते क्लच रॉड बेंड झाला होता. आणि बेंड होऊन पण तो एक वर्ष, 1 ते 1.5 वर्ष चालला बरं का. चालला 1 ते 1.5 वर्ष पलटी करत असताना मध्येच तो तुटला. मग आपण तो लगेच चेंज केला नवीन, गावातच भेटून गेला तो. आणि आता ती तुटली ही साखळी, साखळी कंपनीची चुकी, काहीतरी बदल द्यायला पाहिजे. डुलत राहतं सगळं पाठीमाग इम्प्लिमेंट डुलत राहते, त्याच्यामुळे ते झटक्यात डायरेक्ट तुटून गेली साखळी. पेरणी यंत्राला भरपूर असं वजन आहे. सर्वात जास्त काम कशाचं निघेले माहिती का ट्रॅक्टर मध्ये? निघेले स्टार्टरचं. स्टार्टरचं जवळपास एवढ्या 6-7 वर्षात 3 वेळेस काम होईल. आणि आत्ता माग अल्टरनेटरचं काम होईल, माग म्हणजे जवळपास एखादं वर्ष झाला. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी तर राहतेच. हे मीटर बंद पडेल होतं, त्याची वायर तुटेल होती, वायर नवीन टाकेल होती आपण, 2-3 वर्ष झाले त्याला. बाकी दुसरं काही नाही मेजर प्रॉब्लेम. हा एक्सिलेटर रॉड तुम्हाला दिसतो का सिल्वर, आपण नवीन टाकेले, जो की ट्रॅक्टर घेतल्या घेतल्या पहिल्या सर्व्हिसिंगला टाकेले, कारण की एक्सिलेटर बाहेर होतं, लय त्रास द्यायचा, हा रॉड डायरेक्ट स्लिप होऊन जायचा. रॉड नवीन टाकला काहीच फायदा नाही झाला, त्याच्यामुळे आपण एक्सिलेटर्स मध्ये कट करून घेतो, जे की आता कंपनीकडूनच मध्ये येतं. ब्रेक लाईटचं भरपूर वेळेस काम करेल आपण, 2 वेळेस मी बल्ब बदलून टाकेल. आता का बरं चालू नाही माहिती का? आता हे स्विच दिसतं का तुम्हाला? हे पायी हे आपलं खराब होईल, जे की आपण आणून ठेवले. आता आपण वाट फक्त ट्रॅक्टर धुवायची पाहतोय. ट्रॅक्टर धुवून टाकला का ते स्विच बसवायचे आपल्याला, धुवून झाले झाले आपण ते बसवणार आहे आणि आपल्या ब्रेक लाईटी चालू होऊन जातील. मग चला ट्रॅक्टर तर लावून घेऊ. ट्रॅक्टरला कसं काय इथं सोडायचं, कुठं लावायचं याला? याला एक काम करू, इथंच लावून देऊ नाही का झाडाखाली, की सध्या काय आपले पाऊस पडत नाही, ऊन पडत नाही, नाही का, त्याच्यामुळं सावली बिवलीची काही गरज नाही. इथं देऊ दाबून लावून. ब्रेकचा आवाज पहा कसा येतो. ब्रेक टेस्टिंग घ्यायची घ्यायची मनात आलंय तर लगेच घेऊन टाकू. वाव, साईड ब्रेकलाच फक्त प्रॉब्लेम आहे, असं चांगले ब्रेक आहे.
असंच राहून देऊ झाडाखाली, काय आंब्याच्या झाडाखाली कसे डाग पडत राहते. ओके, करूया आपण. आणि मित्रांनो, हा मेसेज पाहिला का तुम्ही? आयफोनचा आपल्या स्टोरेज पण फुल झालाय, एवढे व्हिडिओ काढले आपण. तर ते मी क्लिअर केलं, थोडे जुने पुराणे व्हिडिओ इथे डिलीट केले. आपला नेमका 128 जीबीचाच व्हेरियंट आहे, काम होऊन जातं तसं काही नाही, पण पहिले काम आपलं क्लिअर करत राहायला लागत, पहिलं जे स्टोरेज आहे ते क्लिअर करत राहायला लागत. चला भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. आणि मित्रांनो, आता व्हिडिओ एडिट करीत होतो तर त्याच्यात एक मिस्टेक झाली आपल्याकडून. आपण जे दोन साख्यांचे वजन केले, पिन होती जी की आपण लिंक मध्ये घातली, ती जुनीला नव्हती, नवीनला होती. तर वजन म्हणजे जास्तच आहे, पण मग 300 ग्रॅम सोडून देऊ वरचे, 1 किलोच धरता येईल त्याचं.